मित्रांनो नमस्कार, मी हनुमंत धायगुडे. आज अशा काही गोष्टी बोलणार आहे की एखाद्या वेळेस धनगर समाजातली लोक मला शिव्या घालतील, पण कुठेतरी वास्तव परिस्थिती जी आहे, जी आपण गेले ऐंशी वर्ष बघतोय, जे आरक्षणाचं आहे त्याच्यावर ठोस बोललं पाहिजे. आपला समाज आधीच भोळा बाबडा आहे, म्हणजे एखाद्यावर जीव ओवाळून टाकला ना की प्रेम दिलं तर त्याला शंभर टक्के प्रेम देतो. धनगर समाजातच लोकांनी पैसे काढून उभी केलेली माणसं आहेत, पैसे काढून गाड्या दिलेली माणसं आहेत. कारण प्रेम लावला की धनगर समाजासारखं प्रेम मला वाटत नाही कोणी करू शकतं. आरक्षणाचे मुद्दे आता स्टंट करण्याचं माध्यम झाले, धनगर समाजातल्या लोकांच्या भावनांशी खेळायचं माध्यम झाले. इव्हेंट झालाय, नेते व्हायची फॅक्टरी झाली आहे. हा खूप किचकट विषय आहे, त्याच्यात एवढं मला टेक्निकल गोष्टी माहीत नाहीत, पण वास्तव परिस्थिती कुणीतरी बोललं पाहिजे हे डोक्यात घेऊन मी हे सांगतोय की धनगर समाजाची फसवणूक करू नका. आरक्षण हे चालू ठेवू द्या, पण हे टेक्निकल आहे, हे केंद्र सरकार आणि कोर्ट ह्यांचं आहे एवढं तरी मला कळतं. आणि ह्याला किती वर्ष लागतील हे जे आंदोलन करतेत हे सुद्धा लिहून द्यायला तयार नाही आहेत. त्यांचा तो दिवस एक इव्हेंट, एक पब्लिसिटी होऊन जाते, पण जी लांब लांब लोक गाड्या करून, गरीब गाड्या करून आपला चार पाच दिवस खर्ची करून रोजंदारी बुडून येतात, त्यांचा कोणी विचार करत नाही. धनगर समाजानं एन टी सीचं आरक्षण रद्द करून जनरल ओबीसी मध्ये जावं ही मागणी उलट धरून लावून धरली पाहिजे. जे एस टींना जे आहे ते एन टींना, ह्याच्याकडे ठोस निर्णय निधी भांडून घेतला पाहिजे, कारण ह्याच्यामुळे धनगर समाजातील युवक उद्योगधंद्याकडे लागतील, धनगर समाजाला शिक्षणासाठी मदत होईल, धनगर समाजाचे हॉस्टेल जिल्ह्या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने होतील ह्या मागण्या लावून धरल्या पाहिजेत. हे सगळा जुमला आहे खूप मोठा, हा इव्हेंट करायचं माध्यम करून टाकलंय सगळ्यांनी. ह्याच्या माध्यमातून सोशल मीडियाला यायचं, मोठं मोठं बोलायचं आणि स्टंट करून जायचं. धनगर समाजातल्या लोकांनी सुद्धा जागं व्हा. आपल्या समाजातली लोक राजकारणी झाली पाहिजे, शंभर टक्के झाली पाहिजेत, पण समाजाच्या भावनांशी खेळून नाही झाली पाहिजेत, इव्हेंट करून नाही झाली पाहिजेत.
तुम्ही तुमच्या कर्तृत्वावर राहा, भावनांशी खेळून होऊ नका. हा, आपलं जे उठके सूट राज्याचे नेते तयार होते, पण ह्या समाजाच्या व्यथा कोण मांडणार? समाजाच्या व्यथा कोण मांडणार? धनगर समाजानं सुद्धा आता हुशार झालं पाहिजे की ठोस वेगळ्या गोष्टींकडे आता आपण विचार केला पाहिजे. हा खूप लांबचा पल्ला आहे. आणखीन किती वेळ सांगेल जे आंदोलन करते कागदावर असं ह्याच दिवशी होईल आंदोलन केल्यावर, असं कुणीच सांगू शकत नाही. ताकद दाखवली पाहिजे, शंभर टक्के दाखवली पाहिजे. पण आता ती धनगर समाजाच्या योजनांसाठी दोन हजार तीन हजार कोटी कसे आपल्याकडे येतील ह्याच्यासाठी आता ताकद दाखवली पाहिजे. युवकांनी एकत्र या, एकत्र येऊन आपल्या समाजातील हजार दोन हजार कोटीचे उद्योजक कसे तयार होतील, त्यांचं वर्षाचं टर्नओव्हर हजार दोन हजार कोटी एका एकाचा कसा होईल, आपल्या समाजातील मोठमोठे अधिकारी कसे होतील, आपल्या समाजातील मोठमोठे शेतकरी जे आधुनिक शेती करतायत हे कशा पद्धतीनं होतील, आपल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना फुकट शिक्षण कशा पद्धतीनं भेटेल, ह्याच्यावर विचार केला पाहिजे. हे भावनांशी खेळायचं आता समाजानं हुशार झालं पाहिजे की अशी लोक ओळखली पाहिजेत की एक दिवस इव्हेंट करायचा, मोठं मोठं येऊन बोलायचं. मी आज सांगतोय तुम्हाला शंभर टक्के शिव्या घालचाल, पण मी आज सांगतोय ह्याच्यातनं काहीच निघणार नाही. वेळ लागणार आहे, भरपूर मोठा वेळ लागणार आहे. ह्यांचे दिवस साजरे होतील, रील्स निघतील मोठ्या मोठ्या, पण हे काही खरं नाही. वस्तुस्थितीवर बोललं पाहिजे ही माझं प्रामाणिक भावना आहे. धनगर समाज सुद्धा पुढे गेला पाहिजे, धनगर समाजानं सुद्धा पॉलिटिकली हुशार झालं पाहिजे. कमी बोलून राजकीय कशा पद्धतीनं अदृश्य ताकद जे बाकीचे समाज कसे दाखवतात त्या पद्धतीनं दाखवलं पाहिजे. याच्यावर विचार करा. काही भावना दुखावल्या असतील मी म्हणत नाही, पण तुम्ही शंभर टक्के एक दहा वर्षांना म्हणणार की धायगुडे म्हणत होता ते बरोबर आहे. याच्यावर विचार करा. हॉस्टेल, मोठे मोठे व्यावसायिक आपल्या समाजातले कसे होतील, एकत्र समाज कसा येईल, आपल्या समाजाचे विद्यार्थी बाहेर कसे जातील, अमेरिका, लंडन, हा तिथं जाऊन आपले विद्या पोरं कसे उद्योग व्यवसाय करतील, ह्याच्यावर विचार करा. हे काही नाही, हे स्टंट करणारे काय नसते. परत गाड्या घोड्या पंचवीस तीस हजार लोक येणारे परत पश्चाताप करत बसतात, अरे हे काय झालं. ही माझी छोटा कार्यकर्ता, एकदम तळातला एकदम छोटा कार्यकर्ता म्हणून माझी ही व्यथा आहे.